सर्वांना माझा नमस्कार. मी सुनीता बालाजी बोनवळे, राहणार शिरूर आनंद गणेशवाडी, तालुका शिरूर अनंतपाळ, जिल्हा लातूर. माझी अडचण एवढीच आहे, माझी मुलगी ग्रॅज्युएशन होऊन घरी बसली आहे, पण तिला सर्टिफिकेट कसलंच भेटलं नाही. आता सध्या माझी मुलगी घरी आहे. माझ्या पुतणीचं सर्टिफिकेट निघाले पण व्हॅलिडिटी होत नाही. त्याला काय करायचं ह्या ह्या आशेनं मी इथं आले, पण आता काय करणार हे आता तुमचं तुम्ही बघून घ्यायचं आणि मी सुद्धा तुमच्या बरोबर समर्थ आहे लढण्यासाठी. एवढं बोलते मी.
आज बघा, एवढी दुर्दैव आहे लातूरचं, एक महिला कष्ट करून ग्रॅज्युएशन करते पोरीला.
मला लाडकी लाडकी बहिणीची मला यो- योजना नको आहे, मला फक्त माझं कष्ट पाहिजे.
त्यांच्या मुलांना शिक्षणासाठी प्रमाणपत्र मागताय. लाडकी बहीण योजना नाही पाहिला आम्हाला, आमच्या मुलांना एस टीचे प्रमाणपत्र व्हॅलिडिटी द्या, ही आमच्या महिला भगिनींची मागणी.
मागणी.
लाडकी बहिणीची योजना त्यांची.
मी प्राध्यापक इटुबने शिरूर पळून आलो. आमच्यातल्या चार गाड्या इथं आलेल्या आहेत या आंदोलनासाठी आणि सर्टिफिकेटच्या बाबतीत आणि वैधतेच्या बाबतीत जे सरकार आमच्यावर अन्याय करत आहे त्या संबंधानं मी.
सुकुमार वाल्मिक कोनोळे, गणेशवाडी, माझं गाव गणेशवाडी, तालुका शिरानपाळ, जिल्हा लातूर. माझा मुलगा लातूरला शिकतोय. मुलगी शिकून घरी बसली आहे. क्लास केले एम पी सीचे पूर्ण. तिला कास्ट काय देणार दिलेलं नाही, काय नाही भेटलं नाही. गेलं की अडचणी टाकतात. तर तुमचं एस बी सी कास्ट आहे. संभाजीराव पाटाला सुद्धा आज पाच वर्षाखाली मी माझ्या मंदिरात महादेवाच्या विचारले म्हणले, आणि भाऊ मला दुसरं काय नको, मला फक्त माझ्या मुलीला एस टी कास्ट द्या. माझा मुलगा शिकायलाय, मला अडचणी टाकू नका. मी रोज रोजगार करते हो. माझे लोक अजिबात असं मला कशाचं असं विचारायला गेलं, असं मुख्यमंत्री आले.